Good morning माझ्या सगळंच इन मराठीच्या परिवाराला. आज आहे डे 2 नो शुगर डेचा. आणि दुसरी गोष्ट, आज आहे माझ्या मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी. ॲक्च्युली प्लॅन होता की ऑब्व्हियसली मी त्यांना आणायला जाणार, पण मी तिकीट नीट बघितली नाही. तिकीट ॲक्च्युली त्यांची रात्रीची आहे. म्हणजे गुड मॉर्निंग.
Good morning. आज Guru Pournima.
काय बोलताय?
Guru Pournima.
आज Guru Pournima पण आहे.
पाय पडा लवकर माझ्या. I taught you how to live a good life.
गुरु माझे काय, माझे गुरु माझे आई वडील आहेत, ते येतं ते
गुरु म्हणजे काय? आयुष्यात आई वडील सगळ्यात मोठा गुरु असतो, पण येणारे जाणारे सगळे भेटतात, सगळेच गुरु असतात. कोण ना कोण काही काही शिकवून जातो.
तसं तर ते तर आहे. Very good, very good point, <clears throat> accepted. <clears throat> अरे हो.
शिकता आलं पाहिजे.
<laughs> सो मम्मी पप्पाला आणायला जाताना येणार, कारण त्यांची ट्रेन जी आहे रात्रीची आहे, ती सकाळी येणार. सो मला त्यांना आणायला जाताना येणार. ते सोडा, ते उंदराचा ट्रॅप लावला ते बघितलंच नाही. उंदीर, अरे नाही आला.
बरं नाही आला.
पण मग कंटिन्यू ठेवायचं का काढून टाकायचं? अरे पण मग मेन सांगायला विसरलो, आज माझ्या मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी सुद्धा आहे. कितवी अॅनिव्हर्सरी आहे?
37.
37th anniversary.
तुमचं एज आहे, एक ऍड करा ना. दरवर्षी कसं विचारता मुली?
ए माझं काय नाही त्याच्यात, चुप बसा.
तुमचं एज आहे ना, त्याच्यात एक वर्ष जास्त आहे, पण दरवर्षी विचारतात.
Edit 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 edit.
comment मध्ये टाकेल.
So 37th anniversary आहे. सो ऑब्विसली सेलिब्रेशन आज नसणार, पण त्यांना आपण व्हिडिओ कॉल करणार आहे. बघूया बघूया, फ्रायडे सॅटर्डे, सॉरी सॅटर्डे संडेमध्ये काय सेलिब्रेट करता येईल तेव्हा आपण करू. ओके, चला आजचा सेकंड नो शुगर डे कसा जातो बघूया. मग आता चहा विदाऊट शुगर का चहा करणारच नाही? पिऊ की नको पिऊ? अरे वा, हे काय इकडे जा, जवळ जा. ही चण्याला पहिल्यांदा एवढे मोड आलेले बघितलं मी.
घरच्या घरी ते पण
घरच्या एवढं कसं मोड आलं पण?
असंच ठेवलं मी.
बापरे, केवढा मोड आहे बघ, भारी रे. डबल आहे. ओके, मग चहा पिऊ की नको पिऊ का त्याचं अल्टरनेटिव्ह काय आहे सांगा ना.
मी पिते, तुम्हाला माहिती.
तुम्ही काल बोललेले आपण दोघं फॉलो करणार, काय आहे रे?
मग बिना साखरेची पिऊ शकतो ना.
हा ठीक आहे, जा. तुमचं काय मत आहे? चहा पण ॲक्च्युली सोडायची आहे मला,
चहा नाही पिला तुम्ही चिडचिड करायला थोडा.
ते तर आहे. पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की बेस्ट ऑल्टरनेटिव्ह काय असेल, तुमचं एनर्जी वाढवायला काय असेल ऑल्टरनेटिव्ह चहासाठी. हे सध्या हे तर माझं रोजचंच आहे, हळदी पाणी. बोला happy anniversary to you, happy anniversary dear आई बाबा, हॅपी Anniversary to you.
Happy anniversary anniversary.
ते संध्याकाळी भेटतो, रात्री सकाळी भेटतो.
उद्या सकाळी भेटतो.
उद्या हा ते मम्मी तुमचा बोट येतोय कॅमेरावर.
ओवीला माझ्या सकाळी भेट.
हा आता हात येतोय.
आता हा देतोय.
हा आता बरोबर दिसतंय. का झाली का सगळी शेतीची कामं?
झाली झाली सगळी एका दिवसात सगळी.
अच्छा, तुम्ही उद्या सकाळी येणार ना इकडे?
ये.
अजून कन्फर्म नाही.
अजून तिकीट रात्री फोन मारून सांगेल.
अरे अजून कन्फर्म नाही?
तिकीट आता दुपारी समजेल 2 वाजता. अरे जनशताब्दीची होती कन्फर्म, गेलं नको ती. एक तर त्याला सगळं आवरायचं आहे ना.
हा.
जनशताब्दी होती पण आम्हाला काल खूप हे झालं ना,
केस
हा.
रात्री पार्टी होती.
हा.
25 माणसं होती.
ओले नो केस होते.
तर सगळं आवरलं नाही. तर सगळे आता सगळे गाय होणार, फ्रीज बीज साफ नाही केला ना
एक हा
नाही.
म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, मग मला सांगा
मग आता
त्याला म्हटलं मग रात्री.
तसं. चाय विदाऊट शुगर बिलकुल मजा नव्हती, पण काय करावं लागणार आपल्याला, कारण वजन कमी करायचं तर आहे. आणि हो, मम्मी पप्पांना विश केलंय, पण सेलिब्रेशन पाहिजे, मजा नाही त्याशिवाय. पण आता ते विकेंडला करू. चला आता चाललोय मी अंडी आणि ब्रेड आणायला, ओवीला नाश्ता द्यायचा आणि मग मग जिमला जाईन. सर आधा डझन अंडा दो ना.
एवढ्या लवकर आणले?
काय कुठून कुठून आलो एवढं लवकर? जिमला नाही गेलो. हे काय पकडा नीट, अंडी नीट पकडा रे, चावी सोडा रे पागल. हा जा, हा तुमचा नाश्ता आणायचा होता ना म्हणून झालं वाटतं व्हिडिओ बघून. तर आता मी जातो जिमला आणि मग बघूया बाकीचा दिवस कसा एन्जॉय करायचा. चला, गुड मॉर्निंग. तर आज पूर्ण जिममध्ये मी एकटा आहे. ते होते ज्यांना मी गुड मॉर्निंग बोललो ते पण गेले. मजा येते कधी कधी एकटं व्यायाम करायला, पूर्ण जिम आपली असल्यासारखं वाटतं. चला व्यायाम करायच्या आधी आशीर्वाद घेऊया. जय बजरंगबली. चला झाला वर्कआउट. तर मित्रांनो मगाशी सांगितल्याप्रमाणे आज Guru Pournima आहे आणि आज माझ्या आईवडिलांची 37th wedding anniversary सुद्धा आहे. सो ऑब्व्हियसली सगळ्यांचेच पहिले गुरु त्यांचे आईवडील असतात, तसेच माझे सुद्धा आहेत. तर त्यांना पण मी शुभेच्छा द्यायचा प्रयत्न करणारच आहे माझ्या व्हिडिओमार्फत. पण जे इतर लोक ज्यांनी मला खूप काय काय शिकवलं, सगळ्यांकडून शिकण्यासारखं असतं. मग अशी जशी माझी बायको म्हणाली, सगळ्यांकडून आपण काय ना काय शिकतच असतो. तर त्या सर्व गुरूंना माझ्याकडून Guru Pournima च्या हार्दिक शुभेच्छा. पण जे जे मला आज पर्सनली भेटणार आहेत, अरे पाणी पडतं, त्यांना मी शुभेच्छा देणार आहे. सुरुवात माझ्या मुलीकडून करणार आता घरी जाऊन, मग बायको आई वडील तर आहेच, इथं नाही आहेत म्हणून. पण चला बघूया, आपल्याला जेवढी लोकं आहेत आपल्या आयुष्यात त्यांचे आभार मानता येतील तेवढे मानायचे. तर माझा प्रयत्न तोच असेल आजच्या दिवसात. बघूया चला कसा जातो दिवस. तर आता मी घरी आलोय आणि मी आता ओवीला Guru Pournima च्या शुभेच्छा देणार आहे. तर बघूया तिचं रिॲक्शन कसं आहे, कारण तिला कसं रिॲक्ट करायचं आहे बघण्यासारखंच असेल. चला तर ओवी आमची अभ्यास करते. ओवी, तुम्हाला Guru Pournima च्या हार्दिक शुभेच्छा.
काय? नाही.
तर मला माहित नाही तुम्ही कसे रिॲक्ट कराल, पण <laughs> ओवी तुम्ही माझ्यासाठी संपूर्ण युनिवर्स आहे. ओवी मला शिकवते की खरा पेशन्स काय असतो, अनकंडिशनल लव्ह काय असतं आणि दररोज आनंद शोधायला हवा तो कुठे म्हणजे ओवीकडेच. सो thank you ओवी, तुम्ही मला एक चांगला बाबा बनवता रोज, तुमचे बेस्ट पप्पा, आणि तुम्ही माझे पहिले बालगुरु आहात. <laughs> बालगुरु म्हणजे समजलं ना, छोटी टीचर.
हा, छोटी
ओवी माझी छोटी टीचर आहे. So thank you so much आणि happy Guru Pournima once again.
Thank you.
तर हा आहे आजचा माझा नाश्ता. माझ्या सेकंड गुरु, ॲक्च्युली सेकंड नाही, थर्ड गुरु असं सांगतो, कारण पहिले गुरु कायम आहे ना ओवी, पहिले गुरु कायम आई वडील असतात. सेकंड नंबर तुम्ही आहे, ठीक आहे, थर्ड नंबर मम्मी आहे. रँकिंग महत्वाची नाही आहे, पण <laughs> आयला नंतर रँकिंग आपण मी माझ्या बायको सोबतच हा नाश्ता करणार आणि तिला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देणार. ओके, तर माझी बायको समोर बसलेली आहे, मला माहित नाही ती कशी रिॲक्ट करते. सो आता मी त्या व्यक्तीला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देणार आहे तिच्यामुळे माझं आयुष्य अजून सुंदर झालं, अजून अर्थपूर्ण झालं, म्हणजे माझी बेटर हाफ. माझी बायको मला दररोज शिकवते समजूत कसली असते, समोरच्याचा दृष्टिकोन कसा समजून घ्यायचा आणि न बोलता सुद्धा प्रेम कसं दाखवायचं. अनेकदा भांडते, चिडते, पण तिने शिकवलं साथ म्हणजे काय असतं. घर सांभाळताना माझं वेडं कंटेंट मॅनेज करते ती आणि माझ्या स्वप्नांना तिचं बळ देताना ती माझी सावली सुद्धा आहे आणि प्रकाश सुद्धा. सो thank you बायको, तुम्ही माझ्या खऱ्या अर्थाने लाईफ गुरु आहात. सगळ्यांना वाटेल की गुरु म्हटलं की वृद्ध, पण माझा गुरु घरात आहे आणि अजूनही तितकाच सुंदर आहे.
रडून गेले.
<laughs> ही ती ओवी पण लाजते मागे. ओवी, रिया, कसं वाटलं? मस्त ना?
Thank you. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मी एवढंच बोलीन की पेशन्स काय ना, तुमच्याकडून शिकले मी, तुमच्या राहून मला कळलं पेशन्स कसा ठेवावा. <laughs> नाही पण खरोखर आयुष्य सुंदर आहे तुमच्यामुळे.
<laughs> Thank you so much. चला आता आपण मस्त हा नाश्ता करूया. आणि thank you, अरे हे बोलायला thank you, मला रोज चमचमीत जेवण द्यायला.
म्हणजे आज पण डबा बंद आहे ना तुमचा?
ए चाट.
कधीच करू शकत नाही मी असं, डबा तयार आहे.
<laughs> चला thank you.
Well.
तर मम्मी पप्पा माझे गावी आहेत आणि ओके, हा फोटो जो आहे हा मी त्यांना त्यांच्या, आम्ही ॲक्च्युली मी आणि प्रणितानी त्यांच्या 30th wedding अॅनिव्हर्सरीला दिलेला. सो आता ते गावी आहेत, त्यांच्यासमोर मला कदाचित बोलता येणार नाही, पण म्हणून मी इकडे यांच्या फोटो समोर त्यांना शुभेच्छा देतो गुरुपौर्णिमेच्या. सो मम्मी पप्पा, तुम्हाला पण पहिली तर गोष्ट हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तुम्हीच माझे पहिले गुरु आहात, ऑब्व्हियसली तुमच्याचमुळे आम्ही जगात आहे. पप्पांबद्दल सांगायचं झालं तर पप्पांनी मला शिकवलं की मेहनत कशी करायची, चांगला माणूस कसं बनायचं आणि कुठल्याही सिच्युएशनला कसं फेस करायचं, कधीच घाबरायचं नाही, हे माझ्या पप्पांनी शिकवलं. आणि आईने शिकवलं की प्रेम कसं करायचं, समजूतदारपणे कसं वागवायचं आणि बाकी सगळे संस्कार जे आहेत ते म्हणजे मला आईनेच लावले. तर आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमची अॅनिव्हर्सरी असणं हेच खरं मोठं ब्लेसिंग आहे. तुमच्या प्रेमातून माझं आयुष्य आकारलं आहे असं मी म्हणेन. So thank you mummy papa. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आजचं सामान आलंय बघा आणि माझी आंघोळ सुद्धा झाली आहे. आता मी त्यांना शुभेच्छा देणार आहे ज्यांच्या नावाचा मी हा टीका लावतो, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, माझ्या मानाचे, धैर्याचे आणि स्वाभिमानाचे गुरु आहेत हे. स्वाभिमान कसा जपायचा, न्यायासाठी कसं उभं राहायचं आणि माणूस म्हणून कसं जगायचं हे त्यांनी शिकवलं. त्यांचं नाव घेतलं की अंगात शक्ती येते आणि मनात स्फूर्ती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या महापुरुषाला वंदन करणं हे माझे सौभाग्य आहे. जय भवानी, जय शिवाजी. तुम्ही मम्मीला विश केलं का गुरुपौर्णिमा?
मला विश करू नको, पेपर चांगले बघ. मार्क चांगले आणले ना, बरोबर माझं गुरुदक्षिणा मिळेल मला.
ए ते सोडा, पण आता शाळेत जाल ना आधी, तर टीचरला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दे, ओके?
पाया पडा टीचरच्या.
आणि मग एक्झाम पेपर, भले ते पेपरमध्ये काय पडले, पण अरे हे मी बोलतोय, तुम्ही नाही.
नको रे बाबा, नको नको, माझा बीपी वाढव.
<laughs> ठीक आहे, ओके. टीचरच्या जाऊन पाया पडा आठवणी ना. चला एक मिनिट बाजू, चला Bye bye, good day.
I card घातला. हा, चला. बघतो त्याला.
<laughs> हे बघ, हे बघ तिची.
चला ना, मला आराम करायचं तुम्ही शाळेत ऑफिसला गेला हे असं.
चला bye
bye,
bye, good day.
bye, good day, bye बाबू.
पाऊस पडणार नाही ना? पाऊस पडणार नाही ना? नमस्कार, कैसे हो? मस्त मस्त. जय श्रीराम. मस्त दिसत रे तो लाल टिक्का लावून. बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया, जय.
खाण्यापिण्याची.
सोय. आज ऊन पडलंय, गरम होत आहे ना? काय झालं बाबा इकडे? धक्का लागून पडला वाटतं. हा बघ, बाईक बसचा धक्का लागून पडला रे देवा. ओ रस्त्यावर चालताना प्लीज गाडी सावकाश चालवा. तो बाबू त्याला बसचा धक्का लागला आणि पडला तो. नशीब जास्ती काय झालं नाही. ऍक्च्युली तो आतून ओव्हरटेक करायला गेला आणि बसवाले युजली राईट साइड बघतात, लेफ्ट साइड खूप कमीच बघतात. Stay safe and ride safe. Bye Ovi, सावकाश जा आणि मी सांगितलं ते करा. हा, टीचरला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दे. Okay, best of luck, bye. ते बाय जे आया असतात किंवा मावशी असतात स्कूलच्या, सगळ्यांना हाय बोलत जाणार ती. ती बघा ओवी गेली आतमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी ज्या ज्या कॉलेज शाळेत शिकलो आणि तिथे जे गुरु होते, I hope ते कधी ना कधी माझे व्हिडिओ बघतील किंवा बघत असतील, तर त्यांना मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. कारण ऑब्व्हियसली त्यांचाही हातभार होता मला घडवण्यात. ऑब्व्हियसली कॉलेजमध्ये पण माहिती आहे मी कॉलेजमध्ये खूप कमी बसलो, पण जेवढ्या वेळा पण बसलो तेवढ्या वेळा त्यांच्याकडून ज्ञान घेतलं, मार्गदर्शन घेतलं. सो त्यांचेही मी आभार मानू इच्छितो या व्हिडिओ मार्फत. तर फायनली पोहोचलोय मी नवी मुंबईमध्ये. डोंबिवलीला ऊन होतं, इथे एकदम ढगाळ वातावरण आहे. पाऊस पडला पण मध्ये थोडा. चला, या क्लायमेट चेंजमुळे लोक आजारी पडतात आणि आमच्यासारख्या ऑफिसला जाणारे तर पडतातच पडतात. हे बापरे, आज खालीच खाली दिसतंय.
चला पोचलो. Thank you baby. Bike लावली मी आणि रेनकोट पण काढले. आता वर जातो आणि कोण कोण आलंय ते बघतो आज. चला, अजून तरी कोणी नाही आलंय, मीच आहे. बाप्पा मोरया. हॅपी Guru Pournima. हे गुरु ना मैं नाही यार.
And that same thing will come back on your face. Okay? Nicely. Brown color.
निच्चड निच्चड गुरु आहे.
With grains of peanuts in it. And you can do.
याने फील केलं. पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मयुरी.
तुम्हाला असंच आशीर्वाद माझ्याकडून, असंच तुम्ही उन्नती करो, तुमची प्रगती हो,
अरे अरे अरे, बघितलं, हेच बोलत होतो मी, असे मित्र पाहिजे.
तुमची डोळ्यासाठी ते कार पार्क करायला गेले, ते
ते कुठे आहेत? ते कुठे आहेत जे मला कायम दाखवतात माझी लाईक कुठे? असे मित्र पण पाहिजे ना.
कार पार्क करायला गेले.
आज काय माहिती आहे ना, Guru Purnima. So happy Guru Purnima for being a हलकट फ्रेंड, जे मला कायम दाखवतात की माझी लायकी कुठे, त्याच्यामुळे मी ग्राउंडेड राहतो ॲक्च्युली.
मग आम्ही आहे म्हणून असं थोडं चेकमध्ये राहता तुम्ही, बाकी काय आता हवेत.
तू आहेस आता हवेत जातात.
So happy Guru Purnima once again.
तुम्हाला पण, सगळ्यांना आमच्याकडून.
अरे वा, thank you. मला एका हाताने पोळी तोडता येत नाही, मयुरी गुरु आज शिकवत आहेत मला.
हे असं घ्यायचं नाही
हां ठीक आहे, ठीक आहे, ट्राय करतो. हा मी मला ग्लास मोठा छोटा होता मला नाही जमत मग. हे बघ छोटा झाला माझ्या पोटाला नाही.
जमतो, भरपूर पोळी घास पाहिजे
असं असतं, देव परीक्षा कशी घेतो अशी. आज एवढ्या दिवसांनी मयुरीने खीर आणली जेव्हा मी स्वीट सोडलाय. हा, नाही तर मयुरी कधी स्वीट आणत नव्हते.
तुला माहिती आहे म्हणून नको बाई.
नाही नाही, मी तेच सांगतो ना, पण एवढ्या दिवसांनी आणली, एवढे दिवस आणतच नव्हती जेव्हा मी खात होतो. अबा अबा कसा हाल कर सत्व परीक्षा चालू आहे माझी. तुम्ही एन्जॉय करणार ना, याच्यात माझा एन्जॉयमेंट आहे. हलकट मित्र हे आमचे स्टॉक.
तू ना इस बार वो भरेगी, तू नाटक मत कर, पूरा खत्म करने वाली.
आम्ही ह्याचं पण काय चालू आहे, आम्हाला कधी थोडं थोडं खायची सवयच नाही. हे काय आहे? एवढं कोण खातात?
आधी एवढी खाऊन बघ नाही धनाडा,
एवढी लग्नात खातात माहिती आहे तुम्हाला.
मग नंतर मिक्स करू.
ती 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 पण बडीशेप पण द्या.
आधी ही खाऊन बघ कशी येते, मिक्स करू की नको,
नरम वाटते थोडी.
करू की नको. मग
करा करा, आपण ना एक काम करा, चला ना प्लेटमध्ये टाकून मायक्रोवेव्हमध्ये हे करूया, रोस्ट करूया. शर्मा के दुल्हन जो ब्याह के आई संगत बडीशेप लाई. काय कोण म्हणेल आपल्याला बघून हे?
दर्शनचा भरोसा मागवलं, दर्शनने पैसे दिले, दर्शनने पैसे दिले नाहीत, खोटारडी नाही.
ए, पैसे दिले ना खोटाडी. ह्याला बोलतात डेडिकेटेड सबस्क्रायबर. बघा तिला फ्री वेळ मिळालाय तर ती माझा व्हिडिओ बघते. अरे आज ऊन पाऊस दोन्ही आहे.
झॉम्बी खाना है क्या? खाना खाना है क्या बोलो?
तूने खाना खा ही लिया?
अरे गरम कर रहा हूँ पागल. माझ्या टीमचा सेकंड राऊंड ऑफ लंच. सगळ्यांचे डबे उरले होते.
माझा सोडून.
हो, तो आता खातोय आम्ही.
ब्लॅक
यांनी पण टेस्ट केलं. कसं होतं?
चांगला.
चांगला.
चांगला चांगला.
खाऊन बघा, सांगा मला कसं आहे. असं मला मिक्स करून खायला खूप आवडतं, खूप लोकांना नाही आवडत.
मला पण आवडतं, मी सगळं मिक्स केलं.
टेस्ट येते त्याने, मस्त आहे का ना? खा खा, अजून खा.
पावडरची ड्रेस मस्त आहे.
बघ, नो कमेंट्स बोलते, इथेच विषय संपतो.
ते मी करी. अरे वासाडा मी करी, पण एवढं नाही.
तुम्ही स्वतःला बघितलंय का? आई शपथ, मयुरी खोटारडी ही बाई कशी त्यांच्यावरच जाते ना म्हणून.
अरे
मयुरी खरं बोला, एकदा बोला यार. मी कुठे मी असं करतो?
पण मला सांग, असं का पण?
अरे स्वतः
आता मी नेक्स्ट टाइम तुला कॅमेरा
मी असं करत नाही. हे
बसायला बोलतो मी असं तुझा कॅमेरा दिसला की लगेच तो तोंड बंद होतो.
मयुरी तुझी तोंड का गप्प आहे? हा ना, हा आवाज बघितला.
अरे केसचीच आहे, पण हे असं नाही करणार मी.
मग मी पण केस करतानाच करतो ना.
पण असं का?
हे असे हलकेट मित्र असले ना जे मानणार नाही, पण असं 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 असं. चला चला चला, बाय, भेटूया मंडेला. चला bye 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 bye.
चला, bye.
चला, झाली माझी तयारी, आता मी निघतो घरी. तर मी ॲक्च्युली बिल्डिंग जवळ पोचलो आणि थांबलो, कारण चंद्र खूपच सुंदर दिसतोय बघा. आपल्या डोळ्याला दिसतं तसं या कॅमेऱ्याला कधीच दिसेल बाबा. सॅमसंग वाले फोनमध्ये मस्त दिसतं बघा ना. आता बघूया. हा बघा, मस्त ना, किती लांब आहे बघितलं. चला घरी पोचतो आणि मग बोलतो. तर फायनली मी घरी पोहोचलोय आणि बघा इकडे काय चालू आहे. ओवीची उद्याची मॅथ्स एक्झामची तयारी चालू आहे आणि पेपर सॉल्व्ह करून झालाय आणि ओवी मम्मी तिची चेक करते. सो आणि हा उद्या ओवीचा लास्ट पेपर आहे.
उद्या लास्ट पेपर आहे हा.
सो आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस संपलेला आहे. आपण आपल्या सगळ्या गुरूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत, आई वडील, बायको, पोरगी, मित्र, सगळ्यांना. पण आजच्या दिवशी मी एक ओथ घेतो की रोज मी एक स्टुडंट म्हणून राहीन, लाईफ जे शिकवत राहील ते शिकत जाईन. सो thank you everyone जे जे माझ्या आयुष्यात आले आणि मला चांगले वाईट किंवा चांगलेच म्हणावे असे धडे शिकून गेले. गुरुपौर्णिमेच्या परत परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि happy anniversary again to my mummy आणि पप्पा. तर मी दर्शन सावंत, तुमचा कोकणी फॅमिली मॅन, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमची रजा घेतो आणि भेटतो उद्या. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
सगळंच INMarathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.